Hello all, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो दोन हजार सतरा साली झालेल्या नॉर्वे रॅपिड स्पर्धेमधील सामना आहे. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Viswanathan Anand आणि काळ्या बाजूला Magnus Carlsen. तर या डावामधल्या ज्या चाली आहेत त्या अतिशय अमेझिंग आहेत, तुम्हाला नक्की आवडतील आणि हा अगदी मनापासून एन्जॉय करावा असा डाव आहे. हा एक रॅपिड गेम आहे. तर या डावाची सुरुवात आनंदने केली होती. ई फोर, उत्तर आले E five, knight F three, knight C six, bishop C four ही इटालियन गेम ओपनिंग आहे. Knight F six, two knights defence, D four म्हणजेच पांढऱ्या खेळाडूने इटालियन गेममधलं स्कॉच गॅम्बिट व्हर्जन खेळलेलं आहे, जे ई टेक्स डी फोर हे चाल खेळून कार्लसनने ऍक्सेप्ट केलं. Castle by white, bishop C five, E five, D five, E takes F six, D takes C four, rook E one check, king F eight. या सगळ्या स्कॉच गॅम्बिट किंवा आत्ता जो आपण टू नाईट्स डिफेन्स बघितला तर या सगळ्या व्हेरिएशन मधल्या अतिशय स्टँडर्ड चाली आहेत. पुढची चाल होती bishop जी फाईव्ह. आनंदने लगेच काळं सॉरी पांढरं प्यादं जे आता एफ सिक्स घरावर आहे त्याला सपोर्ट दिला. G takes F six, bishop H six check, king G eight. आता तुम्ही पाहिलं तर काळा राजा एका कोपऱ्यात अडकलेला आहे. ज्यानंतर आनंदची चाल होती knight सी थ्री आणि knight सी थ्री ही एक चाल, एक ट्रॅप आहे. जर काळ्या प्यादाने पांढरा घोडा मारला तर पांढरा वजीर जो आहे तो काळ्या वजीराला मारू शकतो, ज्यानंतर राजा कुठेही जाऊ शकत नाही म्हणून घोड्याला वजीर मारावा लागेल, हत्ती चेक देईल, उंट मध्ये येईल आणि ह्या अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळू शकतो. पण हे होऊ नये म्हणूनच knight सी नंतर कार्लसनची चाल होती bishop जी फोर. त्याने घोडा मारला नाही, उलट दुसऱ्या घोड्यावरती काउंटर अटॅक केलेला आहे. ज्यानंतर knight ई फोर, काळ्या उंटावर हल्ला केलेला आहे. बी सिक्स, कार्लसनने काळा उंट वाचवला. सी थ्री, ज्यानंतर कार्लसनची चाल होती knight ई फाईव्ह. पण ही या डावातली अतिशय मोठी चूक होती. आनंदने या चुकीचा परफेक्ट फायदा उचलला आणि खेळलेली चाल होती ती तुमच्या लक्षात आली असेलच. आनंदची चाल होती knight टेक्स ई फाईव्ह. आनंदने स्वतःच्या queen चं sacrifice केलेलं आहे, म्हणजेच bishop टेक्स डी वन, ज्यानंतर knight डी सेवन ही देखील एक अतिशय अमेझिंग चाल आहे आणि सिंपल चाल आहे, तुमच्या लक्षात आली असेलच. वजिराने घोडा मारला तर हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळू शकतो. म्हणूनच knight डी सेवन नंतर bishop ई सेवन, काळ्या प्यादाला सपोर्ट दिलेला आहे, तरीही आनंदची चाल होती knight takes F six check. आता काळा राजा कुठेही जाऊ शकत नाही म्हणून bishop टेक्स एफ सिक्स, ज्यानंतर rook ई एट चेक, आता राजा कुठेही जाऊ शकत नाही म्हणून कंपल्सरी वजीराने हत्तीला मारावं लागलं. पण वजीराने हत्तीला मारल्यानंतर आता काळ्या उंटाचा सपोर्ट गेलेला आहे म्हणून knight टेक्स एफ सिक्स आणि हा अशा प्रकारचा चेकमेट झालेला आहे. म्हणजेच विश्वनाथन आनंदने केवळ अठरा चालींमध्ये queen sacrifice करून मॅग्नस कार्लसनला हरवून दाखवलं. हे थोडंसं आश्चर्यच आहे, कारण खरोखरच आपल्या सर्वांना मॅग्नस कार्लसन किती चांगला खेळाडू आहे हे माहीत आहे, पण अशा खेळाडूला अठरा चालींमध्ये queen sacrifice करून हरवणं it's not a joke. आणि पण विश्वनाथन आनंद पाच वेळा वर्ल्ड चॅम्पियन देखील होता, हे देखील विसरून चालणार नाही. त्याच्यामुळे यात सरप्राइझिंग असं खरोखर काहीही नाही. तर I hope की तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा. अकरा डिसेंबर हा आनंदचा वाढदिवस आहे, तर जरूर त्यांच्या ट्विटरवर, इंस्टाग्रामवर जाऊन तुम्ही फॉलो करू शकता, शुभेच्छा देखील देऊ शकता आणि हा गेम देखील जास्तीत जास्त जरूर शेअर करा. मी अजून चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.